आर डी उर्फ रामचंद्र दत्तात्रय पाटील यांचे निधन. कुमटे, तालुका तासगाव येथील आर डी उर्फ आबा पाटील यांचे प्रसिद्ध असणारे सांगली कारखान्याचे टाईम ऑफिसर म्हणून त्यांनी काम पाहिलेले आबा यांचे दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. ते शहाऐंशी वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात मुलगा, तीन मुली, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. डॉक्टर सुनील पाटील व दिलीप पाटील यांचे ते चुलते होते. दत्तमजूर संस्थेचे चेअरमन सुरेश पाटील यांचे ते वडील होते. रक्षा विसर्जन दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कुमटे इथे होणार आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.